2019ला अजित पवारांबरोबर फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना हरियाणातल्या हॉटेलमधून बाहेर काढून रातोरात पुन्हा मुंबईत आणून शरद पवारांसमोर हजर करणाऱ्या फायर ब्रँड नेत्या सोनिया दुहान यांनी आता थेट सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सुप्रिया सुळे आमच्या नेत्या होऊ शकल्या नाही असं म्हणत शरसंधान साधलंय आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटात काहीच अलबेल नसल्याचं चित्र समोर आलंय. दरम्यान मी कुठल्याही पक्षात जाणार नाही असं जरी माध्यमांना सोनिया यांनी सांगितलं असलं तरी 10 जूनला ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन असतो त्या दिवशी त्या दिल्लीत अजित पवार गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या जेम्स बॉण्ड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोनिया दुहान नेमक्या आहेत तरी कोण आणि त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर नेमके काय काय आरोप केलेत, त्यांच्या जाण्यानं शरद पवार गटाची किती ताकद कमी होणार आहे, हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Sharad पवारांच्या निष्ठावंत असलेल्या सोनिया दुहान अजित पवारांच्या गरवारे क्लब आयोजित चिंतन शिबिरात मागच्या दारानं पोचल्या आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसला अशा बातम्या माध्यमातून यायला लागल्या. शरद पवारांच्या लेडी जेम्स बॉन्ड अशी ओळख असलेल्या दुहान यांनी मुंबईत राष्ट्रवादीच्या विचारमंथन बैठकीला मागच्या दाराने हजेरी लावली. त्यानंतर दुपारी 3 नंतर सोनिया दुहान शरद पवारांची तुतारी खाली ठेवून अजितदादांचं घड्याळ बांधणार आहेत अशा बातम्या यायला लागल्या आणि या बातम्यांमुळे सोनिया दुहान हे नाव पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत आलं. सोनिया दुहान या हरियाणाच्या राष्ट्रवादी शरद पवार गट विद्यार्थी संघटना अध्यक्ष आहेत. सोनिया दुहान यांची ओळख राष्ट्रवादीतल्या लेडी जेम्स बॉन्ड म्हणून आहे. ज्यावेळी शरद पवारांनी पक्ष अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता त्यानंतर झालेल्या प्रत्येक पत्रकार परिषदेत सोनिया शरद पवारांच्या जवळ बसलेल्या दिसल्या आणि तेव्हाही सोनिया यांचं नाव चांगलंच चर्चेत आलं होतं. मराठी माध्यमात बातम्याही झाल्या होत्या. ज्यावेळी एकनाथ शिंदे गटाचे आमदार गुवाहाटीतून गोव्यात मुक्कामी आले तेव्हा त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी सोनिया दुहान आणि इतर 3 पदाधिकारी गोव्याच्या हॉटेलमध्ये शिरले, पण त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. मात्र पक्षाच्या वतीनं त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत ही कामगिरी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. तर 2019ला अजित पवारांच्या पहाटेच्या बंडाच्या वेळी नरहरी झिरवळांसह राष्ट्रवादीच्या 4 आमदारांना दिल्लीजवळच्या गुरुग्राम मधल्या एका हॉटेलमध्ये ठेवलं होतं. मीडिया रिपोर्टनुसार त्या हॉटेल बाहेर पहाऱ्यांसाठी भाजपचे 150 कार्यकर्ते होते. त्या हॉटेलमध्ये धुडगूस घालून राष्ट्रवादीच्या 4 आमदारांना पुन्हा मुंबईत आणणाऱ्या सोनिया दुहानच होत्या. त्यांच्या याच धडाकेबाज कामगिरीमुळे त्या शरद पवारांच्या जवळच्या मानल्या जात होत्या.
मात्र शरद पवारांच्या कन्या म्हणून सुप्रिया सुळे यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण त्या आमच्या नेत्या बनू शकल्या नाहीत. सुप्रिया सुळे यांच्या भोवतीचे जे नेते आणि कार्यकर्ते शरद पवार यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या विरोधात कटकारस्थानं करतात, असा आरोप सोनिया दुहान यांनी मंगळवारी केला. सोनिया दुहान यांच्यासारख्या निष्ठावंत नेत्याच्या आरोपामुळे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप झाल्याच्या बातम्या सध्या मराठी माध्यमात चालू आहेत. सर्वच लोक, यात मीही असेल, धीरज शर्माही असतील, असे लोक असतील, आमच्या सर्वांसाठीच शरद पवार हे नेते होते, आहेत आणि कायमच राहतील. आमची पूर्ण निष्ठा शरद पवारांवर आहे, पण आमच्या पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षा शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचा खूप सन्मान आहे. शरद पवार यांच्या कन्या म्हणून त्यांचा आदर आहे, पण सुप्रिया सुळे आमच्या नेत्या बनू शकल्या नाहीत. त्यांच्यामुळे आणि त्यांच्या आजूबाजूच्या काही लोकांमुळे आमच्यासारखे जे एकनिष्ठ लोक आहेत, जे शरद पवार यांच्यासाठी काहीही करायला तयार आहेत, ते लोक आता निर्णय घेत आहेत आणि पक्ष सोडून जात आहेत, असा दावा सोनिया दुहान यांनी केला. दरम्यान सोनिया दुहान या 10 जूनला अजित पवार गटात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जातीये. असं झालं तर हा शरद पवार या गटाला मोठा धक्का असेल आणि सुप्रिया सुळेच्या नेतृत्वाला खरंच कार्यकर्ते नेते कंटाळलेत का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.